मी आहे दूरदर्शन. नमस्कार मित्रांनो, मी आहे दूरदर्शन. अनेकजण मला टी व्ही, टेलिव्हिजन किंवा दूरचित्रवाणी असंही म्हणतात. माझा शोध एकोणावीसशे सव्वीसमध्ये जॉन लॉगी बेअर्ड या शास्त्रज्ञाने लावला. माझा शोध म्हणजे विज्ञानाचा एक चमत्कारच आहे. बाहेरून मी खोक्यासारखा दिसतो, पण हजारो किमी दूरवर घडणारी घटना माझ्या काचेवर तुम्हाला घाबरवल्या घरबसल्या पाहता येते. तिथले आजही ऐकायला येतात. तिथले आवाजही ऐकायला येतात. आहे की नाही चमत्कार? मी भारतात प्रथम आलो त्यावेळी माझ्यावरची चित्र फक्त कृष्ण धवल असायची. ठराविक शहरातल्या केंद्रावरून सादर केलेले कार्यक्रम लोक पाहू शकत होते. आता माझ्यात खूप बदल झाले आहेत. आता रंगीत चित्र दिसतायत. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सालापर्यंत एकाच वाहिनीने कार्यक्रम भारतात दाखवले जात होते. नंतर मात्र अनेक वाहिन्या, चॅनेल सुरू करण्यात आल्या. महाराष्ट्रात मी एकोणावीसशे बहात्तर साली आलो. लहानांपासून थोरांपर्यंत मी सगळ्यांना आवडतो. अपंग व्यक्तींना तर माझा खूप उपयोग होतो. मी त्यांना खरा सोबती वाटतो. घराघरात मी त्यांच्या कुटुंबातलाच एक वाटतो. अजून तरी विजेशिवाय मी चालू शकत नाही, म्हणून एखाद्या भागातील वीज काही कारणानं गेली तर वीज केव्हा येईल आणि आपला टी व्ही केव्हा सुरू होईल म्हणून लोक मोठ्या आतुरतेने विजेची वाट पाहत असतात. ज्ञान देणे, मनोरंजन करणे ही माझी महत्त्वाची कामे. स्त्री पुरुष, मुले मुली या सगळ्यांसाठी माझे कार्यक्रम असतात. चांगलं पीक कसं काढावं याबाबतचा योग्य तो सल्ला मी शेतकऱ्यांना देतो. एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या कल्पकतेनं शेतीत विशेष प्रगती केली असेल तर त्याचं दर्शन इतरांना घडवतो. शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन करतो, म्हणून तर शेतकरी मला आपला मित्र मानतात. जगात, देशात घडणाऱ्या घटनांची माहिती बातम्यांपासून मी सगळ्यांना देतो. त्या बातम्यांची चित्रही दाखवतो. जणू काही त्या प्रत्यक्ष घटनांचा तुम्हाला पाहता येतात. वादळ, पाऊस याबाबत योग्य तो अंदाज सांगतो. आपल्या देशात अनेक छान छान निसर्गरम्य ठिकाणं आहेत. त्यातील काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवतो. त्यांची माहिती सांगतो. मोठे धबधबे, उंच उंच पर्वत शिखरं, वेगवेगळ्या देशातलं वेगवेगळं लहान मोठे प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती यांचं निरीक्षण तुम्ही घरबसल्या करू शकता. यामुळे तुम्हाला कितीतरी प्रकारची नवीन माहिती मिळते. तुमच्या ज्ञानात भर पडते. तुम्हाला घरी बसून हे सगळं पाहता येतं. मुलांसाठी बालचित्रवाणीमार्फत शाळेत आणि मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवले जातात.
मुलांनी बसवलेले मनोरंजनाचे कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळतात. यात संवाद, नाटुकले, नाट्यछटा, गोष्टी, नकला असे वेगवेगळे प्रकार असतात. कविता, गाणी तुम्हाला आवडतात, ती ऐकायला मिळतात. नेते, अभिनेते, गायक, शास्त्रज्ञ अशा वेगवेगळ्या लोकांना मी थेट तुमच्या घरातच घेऊन येतो. मग त्यांना प्रत्यक्ष पाहिल्यासारखा आनंद तुम्हाला मिळतो. म्हणजे मी तुमच्या खूप उपयोगी पडतो. पण तुम्हाला आरोग्यासाठी काही प्रेमसूचना मी तुम्हाला देणार आहे. त्या सूचना लक्षात ठेवा हं. माझ्यासमोर बराच वेळ बसून तुम्ही कार्यक्रम पाहता. तसं जास्त वेळ बसलात तर सगळ्यात जास्त त्रास तुमच्या डोळ्यांना होईल. एकसारखं बराच वेळ पाहत राहिल्यानं डोळ्यांवर ताण पडतो. डोकं आणि मान यांनाही त्रास होतो. एवढंच नव्हे तर सगळ्या शरीरालाच त्रास होतो. स्वभाव चिडचिडा होतो. म्हणून दिवसभरात एक तासापेक्षा जास्त वेळ माझ्यासमोर न बसण्याचा संयम पाळा. माझ्यापासून कमीत कमी दहा फूट अंतरावर बसून कार्यक्रम पाहत जा. लहान आवाजात कार्यक्रम ऐकण्याची सवय लावून घ्या, नाहीतर तुमच्या कानांवर वाईट परिणाम होईल. मोठ्या आवाजांचा त्रास आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही होतो, हे विसरू नका. अशी माहिती, काही पथ्य सांभाळली आणि माझा योग्य उपयोग करून घेतला तर मला खूप आनंद होईल. एवढे बोलून मी मा माझे भाषण संपवतो. नमस्कार. लेखक वि the Inamdar. छान अशी दूरदर्शनची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.